सक्कर चौकामध्ये काही गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांचे आणि माझा मुलगा ओंकार यांचे वाद झाले. त्या वादामध्ये त्या ठिकाणी CCTV footage आहे. आम्ही तिथं 4 जण होतो, समोर तिथं 40 जण होते. काय झालं त्या CCTV फुटेजमध्ये सगळं रेकॉर्ड झालेलं आहे. त्या ठिकाणी फुटेज SP ऑफिसला सुद्धा मिळेल आणि आमच्याकडे सुद्धा ते फुटेज आहे, आम्ही ते पण व्हायरल करणार आहे. असा कुठलाही प्रकार घडलेला नसून त्या ठिकाणी काय घडलं त्या ठिकाणी त्या प्रत्यक्षदर्शी लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे, त्यांनी ते पाहिलेलं आहे.
आज नगर शहरात काही कामानिमित्त गेल्या असताना सगळं हॉटेल समोरून येत असताना तिथं काही गुंड प्रवृत्तीच्या नेत्याच्या कुत्र्यांकडून माझा पाठलाग करण्यात आला. त्याच्या त्या पगारी कार्यकर्त्यांकडून त्यांनी माझा पाठलाग केला. यश पॅलेस चौकात त्या ठिकाणी 25-30 जण ते गोळा झालेली होते, माझ्या मागं येत होते. त्यावेळेस मी तिथं थांबलो आणि आमची त्या ठिकाणी बाचाबाची झाली. बाचाबाची झाल्यानंतर काही वेगळे आता काही अफवा पसरत असतील ते. मी त्या ठिकाणी आम्ही दोघंच जण होतो, मी आणि माझा एक मित्र टू व्हीलरवर होता आणि आम्ही दोघंच जण होतो. ते 30-40 जण माझ्या मागं आले, मी तिथं एकटाच थांबलो होतो, मी आणि माझा मित्र. ते आले, अंगावर वगैरे यायला लागले. त्यांच्या ज्या काही खोट्या बातम्या तिथं होता येतात त्या बातम्यांमध्ये जरा तिथली CCTV footage घ्या आणि थोडीशी माहिती घ्या, कोणाचे तोंड वगैरे कसे काय झालेत ते तुम्हाला त्यांच्या बी जरा माहिती घ्या. आणि मग मी इथून मागे एकटाच फिरत होतो या दहशतीच्या विरोधात. आत्तापर्यंत आमच्या वडिलांनी तेच कार्य केलेलं आहे तुमच्या विरोधात. इथून पुढं मी तेच वारसा नेणार आणि मी एकटाच फिरतो, इथून पुढे एकटाच फिरणार. कधी काही जर तुम्हाला काही वाटलं तर कधी माझ्यापर्यंत मी एकटाच असतो. इथून पुढं पण कधी पण एक एक हात करायची, दोन दोन हात करायची तयारी माझी कायम आहे. इथून पुढं कधी पण या. असंच उत्तराला प्रत्युत्तर देणे आणि दहशतीला त्यांच्यासमोर न वाकणे हे मला लहानपणापासून माझ्या घरच्यांनी शिकवलेले आहे. ह्या जे मला शिकवण दिलेली आहे त्याच्याशी मी एकदम ठामपणे त्याच्यासोबत उभा आहे. आणि इथून पुढेही जरी असे दहशतीचे प्रकार जर घडले तर त्या ठिकाणी ओंकार सातपुते हा एकटा तुम्हाला सगळ्यांना पुरून उरण. आम्हाला केसाला धक्का लावायची अजून ताकद तुम्ही सगळे जेवढे आहे ना, सगळे सोयरे आहे सगळ्यांमध्ये मिळून बी नाही आणि मिळून बी या, अजून कोणाला घेऊन यायचं असेल तर आम्ही ओपन उभा आहे.